नमस्कार, मी डॉक्टर Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक सेहेचाळीस ते पन्नास सादर करते आहे. मनाजे घडी राघवे वीण गेली, जनी आपुली ते तुवा हाणी केली. रघुनायका वीण तो सीण आहे, जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे. मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होऊन राहे. गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदा देवकाजी झिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा. स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदा बोलण्यासारिखे चालत आहे, अनेकी सदा एकी देवासी पाहे. सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. नसे अंतरी कामकारी विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी. निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जगात सर्वोत्तम अशा रामाच्या त्याच तोडीच्या भक्ताची लक्षणं इथे रामदास स्वामींनी सांगितली. आता या रामाची भक्ती म्हणजे तरी काय, तर त्याने दाखवून दिलेल्या सत्कृत्य, सद्विचार यांच्या या वाटेवरून आपली वाटचाल. आता या वाटचालीत क्षणभरही रामाचं म्हणजेच त्याच्या सद्विचारांचं आपल्याला विस्मरण होत असेल तर तो वेळ वाया घालवून आपण स्वतःचंच नुकसान करून घेतलं आहे असं समजून जावं, असं रामदास स्वामी म्हणतात. या भक्ताचे मन, डोळे, वाणी हे सर्व काही रामाने व्यापून जायला हवेत. आणि भक्ती कशी हवी? आंधळी नको, तर ती डोळस हवी, जाणती हवी. इतरांच्या सुखासाठी, त्यांच्या व्यथा व्यंचना दूर करण्यासाठी त्याचा देह झिजावा. त्यासाठी योग्य साधनांचा आणि त्याच्या साधनेचा उपयोग त्याला करता यायला हवा. जे करीन ते उत्तमच असा त्याचा धर्म हवा. आणि तिथे वेडेवाकडे विचार, अहंकार यांना मनात स्थान असता कामा नये. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या उक्तीप्रमाणे निरपेक्ष, निगर्वी आणि तटस्थ मनोवृत्तीने जो भक्त रामभक्तीत रममाण होईल तोच खरा धन्य. धन्य तो राम, धन्य तो भक्त. जय जय रघुवीर समर्थ.